नमस्ते मुलांनो, कसे आहात? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे नाही का? तर आज आपण आपला दुसरा जो धडा आहे संख्याज्ञान, या धड्यामधल्या दुसरा उदाहरण संग्रह आपण आज सोडवणार आहोत. तर त्यातला पहिला प्रश्न काय बघूया. प्रश्न पहिला असा आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि शून्य हे अंक आहेत. तर या अंकांचा वापर करून दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी किंवा पाच अंकी अशा संख्या आपल्याला लिहायच्या आहेत आणि त्या वाचायच्या आहेत. तर आपण काय करूया, सुरुवातीला आपण दोन अंकी संख्या तयार करूया. कशापासून तयार करायचे आहे? तर यातला एक एक अंक आपल्याला घ्यायचा आहे. तर बघूया आता आपण. तर समजा आता हे एक पासून नऊ आणि शून्य पर्यंतचे हे अंक आहेत. तर आपण कुठलेही दोन अंक घेऊया. तर समजा आपण आता पहिला घेऊया दोन आणि तीन. तर आपण काय घेतलं, दोन आणि तीन. तर हा अंक आपण वाचायचा कसा, तर त्याला म्हणायचं तेवीस. काय म्हणायचं, तेवीस. तर इथं आपण लिहूया तेवीस. ठीक आहे. त्यानंतर अजून दुसरे पुढचे आपण दोन अंक घेऊया, कुठले पण आपल्या मनाला जे वाटतील कुठलेही आपण अंक घेऊ शकतो. आता समजा आपण घेऊया सहा आणि पाच. त्यानंतर घेऊया आपण सात आणि आठ. त्यानंतर घेऊया आपण आठ आणि शून्य. अजून घेऊया सहा आणि सहा आणि पाच झाला नाही का. आपण घेऊया सहा आणि आठ घेऊया. तर असा असे आपण कुठले अंक घेऊ शकतो. आता हे वाचायचे कसे, तर आपण पहिला बघितला की याला आपण आपण म्हणू शकतो तेवीस, दोनावर तीन तेवीस. आता बघूया याला काय म्हणायचं, तर हा हा आहे पासष्ट. इथं आपण लिहूया पासष्ट. हा कोणता अंक आहे, अठ्ठ्याहत्तर.
हा कोणता अंक आहे? ऐंशी. हा कोणता अंक आहे? अडुसष्ट. तर आपण काय केलं, हे पाच अंक घेतले आणि ते वाचायचे कसं त्याच्या पुढे लिहिलं. तुम्ही हे लिहायची आवश्यकता नाहीये, तुम्हाला फक्त हे वाचता आलं पाहिजे. तर आपण फक्त आता दोन दोन अंकी फक्त असे पाच आकडे हे घेतलेले आहेत. तर अजून तुम्ही पाच, दहा याच्यापेक्षा जास्त अजून तुम्ही घेऊन प्रॅक्टिस करू शकता. आता आपण इथं सरावासाठी मी फक्त पाच घेतलेले आहेत. आता आपण बघूया तीन अंकी. तीन अंकी संख्येचा वापर करून आपण आता काय करूया, इथं संख्या लिहूया. तर सर्वप्रथम आपण संख्या लिहूया या अंकांचा वापर करून आणि मग वाचायचं कसं ते आपण नंतर बघूया. तर आपण कोणताही अंक घेऊ शकतो. समजा तीन घेऊया, पाच घेऊया आणि मग चार घेऊया. तीन, पाच, चार घेतला आपण. त्यानंतर आठ, नऊ, शून्य घेऊया. आठ, नऊ, शून्य घेऊया. त्यानंतर दोन, शून्य, सहा घेऊया. दोन, शून्य, सहा. त्यानंतर सहा, सात, पाच घेऊया. सहा, सात, पाच घेतला. त्यानंतर नऊ, आठ आणि एक घेऊया. नऊ, आठ आणि एक. तर आपण काय केलं, तीन अंक घेतले आणि एक संख्या बनवलेली आपण. आता ही वाचायची कशी बघूया. तर पहिली संख्या आहे तीनशे चोपन्न. किती आहे ही? तीनशे चोपन्न. दुसरी संख्या कशी वाचायची आहे? आठशे नव्वद. आठशे नव्वद. पुढची संख्या कोणती आहे? दोनशे सहा. पुढची संख्या कोणती आहे? सहाशे पंच्याहत्तर.
सहाशे पंच्याहत्तर. आणि पाचवी संख्या कोणती आहे? नऊशे एक्क्याऐंशी. नऊशे एक्क्याऐंशी, नऊशे एक्क्याऐंशी. तर आपण काय केलं, तीन अंक घेऊन अशा पाच संख्या आपण बनवलेल्या आहेत. तर अजून पाच किंवा दहा तुम्ही संख्या या पुढच्या बनवायच्या आहेत. ठीक आहे. आता आपण चार अंकी संख्या लिहायच्या आहेत. कुठलेही चार अंक घ्यायचे याच्यापैकी आणि चार अंकी संख्या आपल्याला तयार करायच्या आहेत आणि त्या वाचायच्या आहेत. तर करूया आपण, कोणतेही चार अंक घेऊया. समजा पहिला घेऊया एक, दुसरा घेऊया दोन, तीन आणि चार. पुढचा घेऊया समजा सहा, शून्य, पाच, चार. तुम्ही हे अंक कोणत्याही क्रमानं घेऊ शकता, कुठलाही अंक कधी घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर घेऊया तीन, चार, मग घेऊया शून्य, मग घेऊया नऊ, त्यानंतर घेऊया आठ, त्यानंतर नऊ, त्यानंतर घेऊया दोन, त्यानंतर घेऊया पाच. आता घेऊया सात, सहा, तीन आणि शून्य. तर आपण काय केलं, हे अंक घेऊन चार अंकी संख्या आपण आता तयार केली. पण आता हे वाचायची कशी आपल्याला संख्या ते बघूया. तर पहिली संख्या काय बघा, एक हजार दोनशे चौतीस, एक हजार दोनशे चौतीस. आता मी इथे लिहून देतो तुम्हाला, तुम्ही लिहिण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही फक्त वाचायचं आहे. तर काय झाली संख्या आपली ही, एक हजार दोनशे एक मिनिट, एक हजार दोनशे चौतीस.
पुढची संख्या काय बघूया. आता इथं सहा हजार, परंतु इथं शतकचा कुठलाही अंक इथं नाहीये. शतकच्या इथं काय आहे? शून्य आहे. म्हणजे आपण इथं जसं इथं आपण दोनशे म्हटलं, एक हजार दोनशे चौतीस म्हटलं आपण, तसं इथं दोनच्या जागी म्हणजे शतकच्या जागी कुठलाही अंक आहे का? तर नाहीये. मग इथं आपण कुठलाही म्हणायचं नाहीये शे किंवा काय असं शून्य शे असं म्हणता येत नाही आपल्याला. म्हणून काय करायचं, सहा हजार आणि डायरेक्ट पुढं चोपन्न घ्यायचंय. सहा हजार चोपन्न, सहा हजार चोपन्न. ठीक आहे. आता इथं बघा पुढचा तीन हजार चारशे नऊ, इथं दशकचा अंक नाहीये. जसा इथं होता तीन होता, इथं तीन होता, इथं पाच होता, पण इथं दशकचा अंक आहे का? नाहीये. इथं शतकचा आहे पण दशकचा नाहीये. म्हणजे आता काय होईल, इथं तीन हजार चारशे डायरेक्ट नऊ फक्त म्हणायचं. तीन हजार चारशे नऊ, चारशे नऊ. पुढे बघूया आता. आता इथं एकक, दशक, शतक आणि हजार सगळे अंक आहेत. मग काय होईल हे? आठ हजार नऊशे पंचवीस, आठ हजार नऊशे पंचवीस. ठीक आहे, आठ हजार नऊशे पंचवीस. आता पुढे बघूया सात हजार सहाशे तीस. आता इथं एकक जो आहे हा शून्य आहे, पण बाकी सगळे अंक इथं आहेत. हा आहे हजार, शतक, दशक आणि शून्य. मग सात हजार सहाशे तीस, सात हजार सहाशे तीस याप्रमाणे हे अंक वाचायचे आहेत. ठीक आहे, चला आता आपण बघूया पाच अंकी संख्या आपल्याला तयार करायच्या आहेत आणि त्या वाचायच्या आहेत. तर आपण याच्यापैकी कोणतेही पाच अंक घ्यायचे आणि एक संख्या तयार करूया आपण आता. तर सुरुवातीला आपण घेऊया दोन, चार, सहा, नऊ आणि शून्य. ही झाली पहिली संख्या. दुसरी घेऊयात आपण. समजा आपण घेऊया तीन, त्याच्यानंतर घेऊया शून्य, त्याच्यानंतर घेऊया सात, दोन, एक. पुढची संख्या घेऊया आपण आता. समजा चार घेऊया, एक घेऊया, शून्य घेऊया, सात घेऊया, पाच घेऊया. आता अजून घेऊया एक संख्या, आठ घेऊया, पाच घेऊया, तीन घेऊया, शून्य आणि दोन घेऊया. आता अजून घेऊया, पाच घेऊया, परत पाच घेऊया, परत चार घेऊया, परत चार घेऊया आणि परत तीन घेऊया. एक अंक दोन वेळा घेतला तरी चालेल. आता आपण काय करूया, या संख्या कशा वाचायच्या आपल्याला ते बघूया आपण आता. तर पहिली संख्या काय बघा, आता इथं काय आहे, एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार, म्हणजे हे झाले चोवीस हजार. चोवीस हजार सहाशे नव्वद. कशी वाचायची संख्या ही? चोवीस हजार सहाशे नव्वद. मग ते आपण लिहूया इथं चोवीस हजार सहाशे नव्वद, चोवीस हजार सहाशे नव्वद. आता पुढे बघूया. आता इथे किती आहे बघा, तीस हजार सातशे एकवीस. आता इथं हजारच्या जो सं अंक आहे तिथं शून्य आहे, जसं इथं चार होता तसं इथं काय आहे, शून्य आहे. म्हणजे हे झाले तीस हजार सातशे एकवीस. तीस हजार सातशे एकवीस. पुढे बघूया आता आपण एक्केचाळीस हजार आणि इथं शतकचा कुठलाही अंक नाही आहे, एक्केचाळीस हजार पंच्याहत्तर, एक्केचाळीस हजार पंच्याहत्तर, एक्केचाळीस हजार पंच्याहत्तर. इथे बघा आता पंच्याऐंशी हजार तीनशे दोन, दशकच्या जागी शून्य आहे, तिथं आपण काय म्हणू शकत नाही. पंच्याऐंशी हजार तीनशे दोन, पंच्याऐंशी हजार तीनशे तीनशे दोन, पंच्याऐंशी हजार तीनशे दोन. आणि आता बघूया शेवटची संख्या पंचावन्न हजार चारशे त्रेचाळीस, पंचावन्न हजार चारशे त्रेचाळीस, पंचावन्न हजार चारशे त्रेचाळीस. याप्रमाणे आपण काय केलं, पाच अंक घेऊन या पाच संख्या आपण लिहिलेल्या आहेत आणि त्या कशा वाचायच्या ते तुम्हाला इथे समजलेलं आहे. याप्रमाणे त्या वाचायच्या आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे की अजून अशा पाच संख्या, अजून अशा दहा संख्या, अजून अशा बऱ्याच संख्या तुम्ही बनवू शकता तुमच्या तुमच्या मनानं. तुम्ही काय करायचं आहे, याप्रमाणे अजून संख्या बनवायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही या संख्यांचा सराव करायचा आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.